अ, नमस्कार, मी Aakanksha Patil आणि आज मी वपुर्झा या पुस्तक अ, ह्या हे पुस्तक रीड करणार आहे. आणि ह्याच्यामध्ये अ, प- सगळ्यात पहिला ह्याचे लेखक आहेत अ, व पु. काळे, वसंत वसंत पुरुषोत्तम काळे. तर अ, त्यांचं त्या- त्यांचं असं म्हणणं आहे, कोणतंही पान उघडा आणि वाचा. तर मी पण असं एखादं पान उ- उघडलं आणि वाचायला लागले. तसंच ते एक पान. अशी कल्पना करा, सकाळी आरामात सात वाजता उठायचं, चहा, दाढी, अंघोळ आठ वाजेपर्यंत, नंतर पंधरा मिनिटं चक्क टिवल्या बावल्या. साडेनऊ वाजता साधारणपणे तुम्ही घर सोडत असाल तर सकाळी सव्वा तास वेळ उरतो. संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत घर, सात वाजेपर्यंत टिवल्या बावल्या. रात्री साडेनऊला जेवण असलं तर दोन तास मिळतात. नऊ ते साडेनऊ जेवण, पुन्हा दहा वाजेपर्यंत अर्धा तास उरतो. दहा वाजता जनगणमन. रोज पावणे चार तास मिळतात. त्यावेळेचा आपण काय उपयोग करतो? कुणाला तीन तास रिकामे मिळतात, कुणाला दोन, कुणाला अडीच, पण त्याचा आपण काय करतो? पावणे चार तासाप्रमाणे वर्षात सत्तावन्न दिवस होतात. एक वर्षात आपण दोन महिने वाया घालवतो. मग उभ्या आयुष्यात असं वेस्टेज किती होईल? कॉलेजचा क्रॉस होईल. म्हणूनच वेळ मिळत नाही म्हणणाऱ्या माणसावर माझा विश्वास नाही.